भाजी घ्या भाजी हो काका भेंडी कशी दिला वीस लावश तीस ला अर्धा किलो ला एक तीस ला दोन काय सांगताय पाच विचारण झालंय पंधरा ला तीन पेण्या देणार घेतो काय सांगताय दहा ला अर्धा किलो देणार असला तर घेतो अहो मॅडम इमानात मेल तर एक कोट रुपये रेल्वेत मेल तर दहा लाख रुपये आणि शेतकरी गेला तर एक लाख रडून चढून एक लाख रुपये काय हो मॅडम रात्री अबो रात्री शेतकरी पाणी पाजायला शेतात जाते तिला साथ सांगतय ते काय मरण फुकटी हो शेतकऱ्याचं एवढं शेतकऱ्याचं मरण स्वस्त आहे बघा मॅडम हो शेतकरी आजोबा माफ कराओ आम्ही शेतकऱ्याला समजूच शकलो उलट आम्ही तुमच्याकडनं हाय दरामध्ये भाजी घेतली पाहिजे आणि आम्हीच तुमच्यासमोर वाद घालत असतो काळजी शेतकऱ्याचं मरण एवढं स्वस्त आहे भाजी तुमची आणि दर आम्ही ठरवून जातोय माझं जरा चुकलंच मी तुमच्याशी वाद घात एक पेंडे ना पुढे आम्ही शेतकऱ्याचा अपमान करणार नाही धरला कशी चुटा आशा